सो फायनली आपण जेवढी फाडाची तेवढी टी शर्ट फाडले, म्हणजे जास्त पण नाही फाडली, नॉर्मल फाडले. त्यानंतर नंतर भिकाऱ्याचा ऍक्ट करायचा असेल त्या टायमाला अजून 2-3 भोका पाडू आपण वेगळी. बायडो ए बायडो ए सई कडीला त्या साईडून मी सांगन तेव्हा उघडा का
करू का? उघडायला राहिले पाहिजेत ना.
मरतील ना, जातील कुठे ते.
करू करू.
हा कर. दिसतो मी, दिसतो कडी दिसते. सुना सुना माहेरी चालल्या ना, सुना सुना जेव्हा माहेरी जाते ना तेव्हा सासवांच्या लगेच छातीन कली येईल, लगेच पाटणान चमक येईल, लगेच त्यांना काही ना काही होत आहे असं आहे त्या.
अरे चला.
तर आहे नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटला नवीन ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग आहे आपला शॉर्ट व्हिडिओ, आपण कसे शूट करतो आणि त्याच्या मागची मेहनत किती लागते, एका शॉर्ट व्हिडिओला किती टाईम जातो, जर डबल पार्ट जर चेंज करायचा असेल तर किती वेळ लागतो, ह्या मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे आणि या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला पण भेटणार आहे. सो पब्लिक सगळी आपली इकडं आहे, त्यात बायको माझी फुगलेले आणि तिकडे पनू आले शूटिंगसाठी, म्हणजे शूट करायला. ही माझी भाची, ती 12 महिने अवसंडलेलीच असते, कारण तर तिची नाही हिची झाले भांडण, ही उघडी बंबडी. ओके सो आणि तुम्ही बोलाल या काय घातलाय, तर हे माझ्या बायकोने मला गिफ्ट दिलेले, म्हशीपेक्षा पाड्डू मोठा झालेले तो. <laughs> नाही ह्यो नाही पाडीत घे, लगेच टी शर्ट बोलते फाडायला घेतला, ह्यो नाही कशाला.
म्हणजे ह्यो पाडायला घेतलाय.
आपल्याला एका पार्टमध्ये करायचे भिकाऱ्याची ऍक्टिंग, दुसऱ्या पार्टमध्ये बायकोला घेऊन उभा राहायचे. तर ती आता रागावली, म्हणजे ती काय लगेच येणार नाही, तिला संध्याकाळी तो पार्ट घ्यायला लागेल बहुतेक, बरोबर ना? संध्याकाळी येईल का?
जा.
जा, येईल येईल, हसते हसते म्हणजे लगेच येईल. आता ही टी शर्ट दिली होती, कधी दिली ते बायको का? 1-1.5 वर्ष झाला टी शर्ट दिली होती. आता त्यात ती काय झालाय, ती झाली मोठी, म्हणजे टी शर्ट झाली बारकी ना, बॉडी झाली मोठी, पोटला पण वाढलाय थोडासा, जिम बिम बंद आहे ना त्याच्यामुळं. तर आता आपण व्हिडिओची शूटिंग चालू करायला घ्यावं, त्यासाठी लागलेला साहित्य आपल्याला ही टी शर्ट आहे थोडीशी कटिंग करायची, एकदम फाडाची आहे, नॉर्मल भिकारी वाटला पाहिजे असा. मेशोवरनं मागवली होती ती, काय मला टी शर्ट बरोबर वाटलीच नाही ना, झालीच नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे तिला आता फाडणार आहे. ती टी शर्ट काढली त्यासाठी पण 2-3 जणांच्या या लगेच बायको बोलते फाडू नका, ती चांगली टी शर्ट आहे, आई बोलते फाडू नका, शेवटी तिला मी फाडणार आहे आता, कारण तर आपल्याला व्हिडिओसाठी काय पण करायला लागते. आता मी गोप्रो मध्ये शूटिंग करतो, गोप्रोमध्ये शूटिंग करतो, कॅमेऱ्यामध्ये इथली ही शूटिंग करतो.
नवीन ड्रेस नको फाडू. नको करू ना बाबा, नको करू ना, नवीन ड्रेस आहे.
नको पाडू,
नको करू,
थोडीशीच पाडतो मग. हा ओके, नको पाडू, तिला पण घे, नको पाडू,
नको करू.
फाडतो थोडीशी. आता ही व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे काय माहिती आहे का,
तोच तर मला पाहिजे होता.
ही व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे काय माहिती आहे का, मस्त थोडीशी मुशी वाढलेले, थांब ना, दाढी पण आहे, मुशी भले, केस पण थोडंसं वाढलेले आहेत आणि त्याला आपण असा तेरे नाम करून असा भीक मागणार आहे.
बापू परत परत हेच व्हिडिओ बनवतो तू.
ओके, म्हणजे भीक माग्या सलमान खान व्हायचे आपल्याला जवळपास. सो थोडीशी आता फाडू अजून. वा वा, ब्लेड एकदम पॉवरफुल आहे रे. एक आपण हातात उडून टाकूया आता. ते कुठला उडू, ब्लॅक उडू का?
नको हात बीत नका, ते आता फाटा तिथं ब्लॅकच्या तिथं फाडा मधीन मधीन. ते पाडल्यावर मग ते परत घालल्यासारखा तरी ठेवा ना, म्हणजे व्हिडिओ करायला.
रवरा पाठवला.
दाखव तिथे. बोल ना आता, आता नाही बोलणार.
लय बघ ना मासं खातो.
मोठा
बा इकडे बा.
बघले व्हिडिओ
मामा मला बघून दे.
कसं माणसारखं खातो.
सो फायनली आपण जेवढी फाडाची तेवढी टी शर्ट फाडले, म्हणजे जास्त पण नाही फाडली, नॉर्मल फाडले. त्यानंतर नंतर भिकाऱ्याचा ऍक्ट करायचा असेल त्या टायमाला अजून 2-3 भोका पाडू आपण वेगळी मागून पुढून. ओके, सो आता आपण शूटला सुरुवात करू. आपली स्क्रिप्ट तिकडे रेडी आहे, आपण लिहून ठेवले. थांब ना बायडो, काय करते, पडते का आता? आणि यो
यो यो यो यो.
यो या भाई, चल उतर उतर लवकर, मस्ती नको करू, उतर. चला आपण आता भेटू शूटला. सो आता आपली झालेली बॉडी फाडून जरा भिकारी वाटतो का? भिकारी असा वाटणार नाही, नॉर्मल वाटतो तसा भिकारी, एकदम ओरिजिनल भिकारी वाटला पाहिजे. असा आता तेल लावा, असा करायचा,
तू पण चालते.
अशी ऍक्टिंग करायची नॉर्मल. ती आता आपण ऍक्टिंग चालू करू. तुला काय आहे तुझा उघडी नाही रे आता, मार खाते एवढी पटापट मम्मीचा तरी पण उघडी राहते. चल ठेव.
ते पण काय घ्यायचं, तुझी व्हिडिओ बनायची का?
शेवटी बाबाच्या शब्दाला डिमांड देऊन बाबाची सुनबाई आलेले शूटिंग.
मग तुला मग पलू आहे ना,
अरे मला ह्यो शूटिंग दे, कॅमेरा ब्लॉगिंग साठी थोडासा कॅमेरा धरला तर काय होणार आहे तुझा?
दे इथं लावून देतो. ते धरतो दे आता, नाहीतर
हे दिसता जीवा पोटाव काम बस. ये धर, ये चल पण उठ चल ये. पोतेरा तुम्ही पोतेरा करू नका ना, एक टी शर्ट असाच दिसता का मी?
लाईट लाईट पाडायचा.
एक टी शर्ट असाच मी फाडला होता मागच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही त्या शॉर्ट व्हिडिओ बघा त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल. पण साला तो त्याचा पोतेरा बनवून टाकला त्याही लगेच. मी तो तसाच कायमचा ठेवून दिला होता, म्हणजे दुसरी फाडाची वेळ आली नसती, कोणाला दिला असता ना मी टी शर्ट, पण नाही. पण आता मला तो फाडावाच लागेल. आणि ह्यो टी शर्ट घालाचा कारण म्हणजे एक पण याच्यावर व्हिडिओ बनवली नाही. एवढा बड्डे गिफ्ट दिला होता मला, बड्डे गिफ्ट नव्हता घ्यायला, काहीतरी 10K का काय झालं होतं इंस्टाग्रामवर 10K झालं होतं तेव्हा दिला होता टी शर्ट. पण त्यासाठी मुद्दाम घातलाय. आता बोलू जाऊ दे ब्लॉगमध्ये, तर ब्लॉगमध्ये पण तो घालावा. मस्त बसलाय भाऊ. सगळ्या याच्यावर आपले फॉलोअर्स आहेत. याच्यावर मी तुम्हाला सांगतो, फेसबुकवर आपले झाले आता किती माहिती आहे का, 25,000 झाल्यात. इंस्टाग्रामवर 1,73,000 झाल्यात. यूट्यूबवर जे शॉर्ट व्हिडिओ कॉमेडी बनवतो त्याच्यावर आपले झालेले तर जवळपास 3.5 लाख झालेत, आता होतीलच समजा ते. आणि व्हॉट्सअपवर माझे फॉलोअर्स झालेले आहेत, जेवढे मी नंबर ॲड केलेत ना तेवढंच फॉलोअर्स आहेत माझे. मोजवर माझं 3 लाख झालेले आहेत फॉलोअर्स. आणि आता याला काय बोलतात, टेलिग्राम आत्ता खोलला आहे, 7 सबस्क्रायबर आहेत. तुम्हाला जॉईन करायचं असेल तर जॉईन करून घ्या तुम्ही. आणि क्रोमवर माझे सगळे ॲप्लिकेशनचे मी ईमेल ID टाकलेले आहेत, त्याच्याने मी अख्ख्या ID open केलेले ते. आणि यूट्यूबचा ब्लॉगिंग चॅनेल आहे, त्याच्यावर माझे 25,000 फॉलोअर्स झालेले आहेत. आता ते सगळं टाकायचे. आणि भाऊ इकडं बसलेले,
या या दोन सांग ना.
हे दोघं बसलेले, ते वरती भाऊ बसलाय छाती टोकून. अजून भरपूर आपल्याला करायचे, असा सपोर्ट करीत राहा. मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करीत चालूच ठेवीन. ओके, तर आता हे आपल्याला टी शर्ट फाडा पुरा कंटाळा येतो ना अक्षरशः, तर असा वाटायला झाला दुसरी बायको करावा. बोल, चौथी करा, दुसरीच करतो ना.
चौथी करा.
एकीनीच वैताग दिलाय ना, मट्यास आणलाय. <laughs> एवढी मचका पालिशी करायची एवढी. पकड, थांब, कसा पण नको करू, एकदम व्यवस्थित कर, पोटऱ्या नको घेऊ.
काय दादा?
आमच्या इकडे कॅमेरामॅनची कमी नाही अजिबात. रियाला बोलून आणलेली. जा तू रिया, जा तुझा, तू शिलाई काही मशीन काम कर जा, इथून घेतो माझ्या शूटिंग. चले बायको, करशील तर एकदम व्यवस्थित शूटिंग कर, नुसती हिलू नको कॅमेरा, गपचूप रे. काय तर कायच्या काय तुझा चालू आहे,
हे काय बांधून ठेवते काही ना काही
काहीतरी असल त्या
काही नाही.
कॅमेरा काला एवढा हलवते ते घे. पण इथून शूटिंग घे, इथून शूटिंग घे.
काय काय बांधून ठेवलं या रश्शा बश्शा बाबा.
मी फक्त काय वाजवीन, कडी वाजवीन अशी. ओके बायडो, ए बायडो, ए सई, कडी लाव त्या साईडून, मी सांगन तेव्हा उघडा का
करू का? उघडायला राहिले पाहिजेत ना.
मरतील ना, जातील कुठे ते.
करू करू.
हा कर, दिसतो मी, दिसतो, कडी दिसते. उघडला तिने दरवाजा. थांब ना, उघडू नको, मी आमची शूटिंग चालू आहे तिथं. बस बस, दाखव इकडे एकदा.
तर मीच घेतो. बस. ए उघड का झाला काम उघड. चल बस.
मी पडलो तर द्याल का भरून?
परलो तर भरून कला देईन, दुसरी करीन ना. परलो तर भरून द्यायची तुला. ओके चल.
काय मॅडम?
काय काय
कॉस्टिंग कॉस्ट्युम डिझायनर बाबा एवढा भारी कॉस्ट्युम
कॉस्ट्युम काय उघडी बॉग आहे ना, वर मी बांधून दिले. पाहिलं तिकडे बाजूला आहे. हे घे.
कॉस्ट्युम तुझा
अख्खा नाही, एवढा पाट घे ना, एवढा असा इथून असा पाट घे, एवढा पाट घे, तेवढा फाटलाय तेवढा धर. दिसताव का मी एकदम क्लिअर दिसतंय का?
नाही दिसत.
काला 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 दिसताव ना? काला असल्यावर काला दिसेल ना. सरकारी कामगार असंच काल कुट्ट असत. <laughs> काल कुट्ट कामगार नाही ना काय यार, हट.
हे पोपट
हे बघ अशी जवळ घे एकदम. दाखव एक शूटिंग घेऊन कशी दिसते. दिसली? दाखव बस. केली का? असा डोला करायचा. कॅमेऱ्यात बघताव का? अरे दादा मी थोडा खाला दे, लय भूक लागले, काहीतरी दे.
मी बघता मला एक डोळ्यात दिसतो का नाही? ब्लर झालता.
नंतर चालू करशील, अर्धी ऍक्टिंग झाल्यावर. शेवटी आता रिंग लावले, जरा दाखव. फोकस लावला तोंडावर, काय करणार बये. जा ना पर्या, कुठं जा. केलं चालू पण तुम्ही नाही ना? तेरा नाम बरोबर आहे का? आहे का? दिसतो का?
माहिती ना.
<laughs> आई दादा तू असायला लागली. हा चल दे. अरे दादा ए बायको, ए बायडो, आई शांत कर ना बे. तू पण त्या बारीक पोरांच्या त्या खेळ करून ते ना नुसतं इथं अड्डा होतो ना. 5 सेकंदाचा काम असतो पण नुसता अड्डा.
ही आणलं झालं ती
अरे दादा मी आहे, थोडा खाला दे ना, लय भूक लागली.
चकना ऍड कर.
कर चालू कर.
हे विश्वसुंदरी तू तरी काहीतरी दे. झाली का विचारते लगेच, झाली झाली चल. तर आता शॉर्टचा एक साईडचा पार्ट झालेले आणि दरवाजा उघडताना पण मीच येणार आहे आणि हे असणार आहे जर तालावा असली तर नाही मान खाण्यात फाईट मारू का फाईट. सो हे बघा रिंग लावली होती बाहेर उजेडासाठी, कारण तो आयफोन कसा आहे माहिती आहे का, आयफोनचा ब्राईटनेस एवढा खराब आहे ना ते स्क्रीनिंग का ज्या साईडून फोकस असेल तरच तो गोरा दाखवतो, नाही तर तो ओनली काळा कुट्ट दाखवतो ना, जसा ओरिजिनल असतो त्याच्यापेक्षा डब्बलनी काळा दाखवतो. सो जांभई जा नको चापट देईन. सो आता दुसरी आपण लुक चेंज करायसाठी आता जाणार आहे आपण वाशिनला. काय तर केस कापायचे आपल्याला, एकदम कट मारायचे. आणि कट मारायची पण अशी पण आहे का बाबा माझा उद्यापासून आहे मालाडला बंदोबस्त सिटीमध्ये आहे, त्याच्यामुळे आपल्याला आता केस एकदम टकाटक कापून दाढी बिडी करून एकदम टकाटक यायला लागणार आहे. तर मग त्याच्यात एका हातात एका दगडात दोन पक्षी कसं मारायचा, तर व्हिडिओ पण बनवून घेतली. एक साईडचा पार्ट आता दुसरा साईडचा पार्ट आपण तो टकाटक करून आल्यावर मग त्याला जॉईन करून आपण शॉर्ट व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तर तुम्ही ती व्हिडिओ पण बघा आणि शॉर्ट व्हिडिओ शेवटला तुम्हाला दाखवतो मी कशी झालेला आहे. ओके, सो आता येतो वाशिंगच्या जाऊन. तिसऱ्या दिवशी हा ब्लॉग चालू केलेले, कारण ते तिसऱ्या दिवसाला म्हणजे मी केस कापून आलो.
हाय.
पार केसाचे बघायला ती त्या व्हिडिओसाठी कसा होता, एका भिकारी दाखवत होता आणि एकाच्यामध्ये जरा रईस, नॉर्मली रईस म्हणजे कसा जरा चांगला माणूस दाखवत होता.
हाय. हाय.
तर असा करत होता ना. तिसरा दिवस उगवलाय, पण ते ताईसाठी पण इकडे तिकडे गेलो, परत इकडं काय करायला गेलो, मासं पकडायला पण गेलो, त्याच्यामुळं काय जमला नाही ती व्हिडिओ करायला. आणि एक मला दुसरी एक व्हिडिओ बनवायची होती, ती पण मी बनवली. आता शेवटी ही तिसरी व्हिडिओ बनवून घेतले. आता आम्ही जी शूट करणार आहोत, आम्ही ही तिसरी व्हिडिओ शूट करी घेतले, पण अजून त्या व्हिडिओचा काही बोनी लागत नाही. तर ती व्हिडिओ आम्ही उद्या 100% बनवणार आहे. केस कापलेला आहेस तरच ते वाडाच्या आधी उद्या ती व्हिडिओ बनवायची आहे. उद्या उद्या उडी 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 बनवायची. चल दे, आपली स्क्रिप्ट रेडी आहे. सो आता आम्ही व्हिडिओ माहेरी चालले त्याची शूटिंग घेतले. सो फायनली 5 दिवसानंतर आम्ही त्या व्हिडिओची शूटिंग केली. 5च दिवस झाले ना, तुला तर माहीतच ना, ती पण माहेरी चालली म्हणून 5 दिवसाच्या नंतर शूटिंग करी घेतली. आणि व्हिडिओ अशा प्रकारे कंप्लीट झाली. तर तुम्हाला ती व्हिडिओ आता तुम्हाला बघायला भेटेल. ही बघा ती व्हिडिओ. कोण आहे? हा, अरे दादा मी आहे. थोडा खायला दे ना, लय भूक लागली. तू यारा बिरा झालाय काय? थोडं डोलं चकणं केलं का झाला? लोकांनी यारा बनीत लावलाय तुम्ही. जा काही नाही खाला इथं. हे विश्वसुंदरी तू तरी काहीतरी दे. अरे तू खरोखर आणलायस. जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
काम आहे तिथं.
आई, काय आहे सासूबाई तुझी? सासूबाईची तब्येत लगेच कमी झाली बाई, तू चालली तर नाही ना, नाही तर लगेच दुखू दुखू करते ना सासवा.
आमची रिक्षाला
सासवा सुना सुना माहेरी चालल्या ना, सुना सुना जेव्हा माहेरी जाते ना तेव्हा सासवांच्या लगेच छातीन कली येईल, लगेच पाटणान चमक येईल, लगेच त्यांना काही ना काही होत आहे असं आहे त्या.
अरे चला, मला काय करायचं? काय बघत दिसतं ना. आज चला ना पटापट.